नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा विभास मेजवानीमध्ये खूप मनापासून स्वागत. मंडळी, आपल्या चॅनलवरती मुलांसाठी पौष्टिक त्याचसोबत त्यांना आवडतील असे पदार्थ दाखवत असतो आणि आजसुद्धा आपण पालक वापरून एक मस्त असा पौष्टिक पदार्थ बघणार आहोत, ज्यामध्ये आपण रवा आणि पालक वापरून मस्त असा चटपटीत पदार्थ बनवणार आहोत, जो तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. तर सगळ्यात आधी मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय, त्यामध्ये दीड वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा टीस्पून चवीनुसार मीठ घेऊयात आणि एक चमचा नेहमीचं जेवणातलं तेल घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी आल्यावर एक वाटी रवा ॲड करूयात. इथे मी साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रवा असेल तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. रवा पाण्यामध्ये ॲड केल्यावर लगेच घट्ट झालाय. आता हा आपण एका भांड्यात काढून घेऊयात. रवा भांड्यात काढल्यावर ह्यावर झाकण ठेवून असंच ठेवूयात, म्हणजे वाफेने रवा थोडा सॉफ्ट होईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. पुन्हा आपल्याला खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या. एक इंच आलं बारीक कापून घेतलंय आणि दोन मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मुलांसाठी बनवतोय म्हणून कमी मिरच्या वापरते. तुम्ही जर मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर अजून दोन मिरच्या वाढवू शकता. आता हे तेलात परतून घेतल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा सुद्धा आपल्याला हलका तपकिरी रंगात परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याला साधारण तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये पालक घेऊयात. पालक स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे निथळून घेऊन मग ॲड करायचा. इथे मी पालकाची संपूर्ण जोडी कापून घेतली आहे. पालक मी इथे दांडी सकट कापून घेतलाय. आता हा कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला पालक पूर्णपणे शिजवायचा नाहीये, थोडा मऊ झाला की गॅस बंद करायचा. तर हे बघा, अगदी मिनिटभरात पालक छान मऊ झालाय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर पालक आपण थंड करून घेतलाय. आता मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. पालक मिक्सर जारमध्ये घेतल्यावर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघा, आपली मस्त हिरवीगार पालकाची प्युरी तयार आहे. खूप छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण जो रवा शिजवून घेतलाय त्यामध्ये ही पेस्ट ॲड करूयात आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
रव्याचे गठ्ठे चमच्याने स्मॅश होणार नाहीत, त्यामुळे हे गठ्ठे आपल्याला हाताने किंवा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशरने स्मॅश केल्यामुळे रव्याचे गठ्ठे एकसारखे बारीक होतातच, शिवाय छान मिक्ससुद्धा होतं. आता आपण स्मॅश तर करून घेतलंय, पण पालक बॉल्सना बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता हे पीठ ह्या मिश्रणात एकजीव करून गोळा बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण असं पीठ घट्टसर बनवून गोळा तयार करून घेतलाय. आता ह्याचे लहान लहान गोळे घेऊन ह्याची मोदकासारखी पारी बनवून घ्यायची आहे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण सतत हाताला चिकटत राहणार नाही. आता ह्यामध्ये थोडंसं चीज भरून घ्यायचं. चीजचे क्यूब असतील तर ते सुद्धा घेऊ शकता. आणि सगळीकडून हे छान पॅक करायचं आणि गोळा बनवून घ्यायचा. ह्या गोळ्याला कुठेही भेग राहता नाही, नाहीतर फ्राय करताना चीज तेलात विरघळू शकते. हा बघा, खूप छान पालक बॉल तयार करून घेतलाय. आता शिल्लक रव्याचे सुद्धा असेच बॉल्स बनवून घेऊयात. तर सुरुवातीला मी सहा बॉल्स बनवून घेतलेत. आता हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. गॅसवरती कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्ये बनवलेले बॉल्स एक एक करून सोडूयात. बॉल्स सोडताना तेल चांगलं गरम असणं आवश्यक आहे आणि आपण हे बॉल्स मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घेणार आहोत, कारण रवा चांगला शिजलेला आहे, त्यामुळे हे बॉल्स कच्चे अजिबात राहणार नाहीत. बॉल्स तेलात सोडल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. एक ते दीड मिनिटानंतर सेट झाले की त्यांना परतून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त दोन ते तीन मिनिटे छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, तीन मिनिटातच बॉल्स चांगले फ्राय झालेत. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे बॉल्ससुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळे पालक बॉल्स तयार करून घेतलेत. खूप छान कुरकुरीत तयार झालेत. हे बॉल्स तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा स्टार्टरमध्ये सुद्धा हे बॉल्स बनवू शकता. एक बॉल मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, खूप छान चीजने भरलेले टेस्टी पालक बॉल्स तयार झालेत. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.